The Daily Update News.
नेर नगर परिषद निवडणूक एकवीस जागांसाठी सत्याऐंशी उमेदवार, नगराध्यक्ष पदासाठी पंचरंगी लढत. नेर नगर परिषद निवडणुकीमुळे शहरात सध्या प्रचंड राजकीय उत्सुकता संचारली आहे. एकवीस जागांसाठी तब्बल सत्याऐंशी उमेदवार मैदानात उतरले असून नगराध्यक्ष पदासाठी पंचकोनी लढत निश्चित झाल्याने निवडणुकीचे तापमान चांगलेच वाढले आहे. अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवसानंतर निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट झाले आहे. काही प्रभागांमध्ये यावेळी सरळ लढत पाहायला मिळणार आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी उमेदवारांना अधिकृत चिन्हे मिळाल्यानंतर प्रचाराचा वेग अधिक वाढणार आहे. तर यंदाच्या निवडणुकीत नेर येथे विकासाच्या मुद्द्यांपेक्षा जातीय व आर्थिक समीकरणांना अधिक प्राधान्य मिळत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आता नाराजीचा सूर आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार नेरमध्ये गेल्या अनेक दशकांपासून सत्ताधाऱ्यांनी केवळ त्यांचा व्हीआयपी भागांमध्येच विकास कामे केली आहेत. या उलट दलित, मुस्लिम वस्त्या आणि उपेक्षित विभागांमध्ये आजही मूलभूत सुविधांचा योग्य नाली व्यवस्था, रस्ते आणि स्वच्छतेचा अभाव कायम आहे. विशेष म्हणजे नेर शहरातील तरुणांमध्ये वाढलेली व्यसनाधीनता, जुगार आणि मटका यांसारख्या अवैध व्यवसायांचे वाढते प्रमाण हा एक गंभीर मुद्दा बनलाय. या अवैध धंद्यांना राजकीय छत्रछाया मिळत असल्याचा थेट आरोप येथील नागरिक करीत आहे. सोबतच शहरातील रस्ते, पूल आणि सार्वजनिक स्वच्छतेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असून नेर शहराचा विकास रखडल्याचं मत नागरिक व्यक्त करीत आहे. नेर शहरातील निवडणूक घडामोडी दरम्यान आढावा घेताना ही बाब नागरिकांनी लक्षात आणून दिली आहे की नगर परिषदेच्या कार्यालयाला स्वतःची खाजगी मालमत्ता समजून त्याचा वापर होतोय. यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. प्रशासकीय कारभारातील ही मनमानी नागरिकांच्या नाराजीचं मुख्य कारण ठरली आहे. दरम्यान नेर नगर परिषद निवडणुकांमध्ये थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाची निवडणूक होत असल्याने या ठिकाणी चौरंगी लढत पाहायला मिळते. मात्र नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रुबीना सलीम शहा चांगला पर्याय आणि निवडणुकीत त्या केंद्रस्थानी आल्या आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे येथील लढतीला एक वेगळी धार मिळाली आहे. यामागे त्यांचा राजकीय वारसा दिसून येतोय, कारण स्वर्गीय सासरे उमर शहा यांचा विकास आणि दूरदृष्टीचा वारसा आणि पती ॲडव्होकेट सलीम शहा यांची शैक्षणिक पार्श्वभूमी महत्वाची आहे. त्यांचे पती सलीम शहा हे कायदे तज्ज्ञ आहेत, तर रुबीना शहा यांचे शिक्षण, कायद्याचे भान आणि प्रशासनातील अनुभवांमुळेच त्यांचं नाव शहरात चर्चेत आलंय. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने शहरात अवैध व्यवसायांना आळा घालणे आणि शहराचा सर्वांगीण विकास करणे हे मुख्य मुद्दे ठेवले आहेत. या कारणांमुळे या ठिकाणी बदलाची लाट दिसतीये. स्थानिक सर्वेक्षणानुसार अनेक प्रभागांमध्ये विद्यमान व्यवस्थेविरोधातील तीव्र नाराजीमुळे परिवर्तनाची लाट जाणवतीये. नागरिकांचा कल सध्या बदलाकडे दिसून येतोय. यामुळे नेर शहरात एका नव्या नेतृत्वाला संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दोन डिसेंबर रोजी होणारे मतदान नेरच्या भविष्याचा निर्णय देईल. आता नेरवासीय जुनेच नेतृत्व निवडतात की नवा बदल स्वीकारतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
ही बघा, या ठिकाणी पंधरा वर्षामध्ये जे नेरच्या जनतेचे हाल झालेले आहेत, नेरच्या जनतेला जे विकासाच्या नावानं त्यांची लूट झालेली आहे, ते एक एक घरकुलसाठी या ठिकाणी त्यांना जे अडचणी निर्माण झालेल्या आहेत, इथं जे भ्रष्टाचाराचा राक्षस त्यांनी पाहिलेला आहे, इथं फक्त विकास कागदापत्रावर दिसून येतो. इथं एका विशिष्ट समाजाचे लोकांकडे त्या भागामध्ये त्यांच्या वाडामध्ये कोणता विकास दिसून येत नाही. आणि म्हणून मला असं वाटते का यावेळी पंधरा वर्ष शिवसेनेला सत्ता दिली, त्यांना नेरच्या जनतेनं खूप जवळून बघितलं, मग तो आणखी कोणताही पक्ष असो, आणि नेरची जनता यावेळी नवीन चेहऱ्यांना आणि वंचित बहुजन आघाडींना आशीर्वाद देण्याच्या विचारामध्ये आहे असा संपूर्ण नेरच्या परिस्थितीवरून दिसून येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.